माझं एक गाणं आहे. विद्यार्थ्यांनो, माझ्या तुम्ही पाखरांनो, रत्नांनो, कारंजांनो, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया विद्यार्थ्यांनो, माझ्या तुम्ही पाखरांनो, रत्नांनो, कारंजांनो एक गाणं. विद्यार्थ्यांनो, माझ्या तुम्ही पाखरांनो, रत्नांनो, कारंजांनो, विद्यार्थ्यांनो, माझ्या तुम्ही पाखरांनो, रत्नांनो, कारंजांनो, तुम्ही तुम्ही भरती हिऱ्यांनो, कठोर परिश्रमाने, भरगच्च विश्वासाने, जिद्दीने, आवडीने, स्वप्न तुमचे, ध्येय तुमचे पूर्ण करा तेजस्वी ताऱ्यांनो. कठोर परिश्रमाने, भरगच्च विश्वासाने, जिद्दीने, आवडीने, स्वप्न तुमचे, ध्येय तुमचे पूर्ण करा तेजस्वी ताऱ्यांनो. विद्यार्थ्यांनो, माझ्या तुम्ही पाखरांनो, रत्नांनो, कारंजांनो, पुढे पुढे चला यशाचे शिखर गाठा इच्छा तयारीने, प्रगल्भ प्रगल्भ आत्मविश्वासाने. पुढे पुढे चला यशाचे शिखर गाठा इच्छा तयारीने, प्रगल्भ प्रगल्भ आत्मविश्वासाने, प्रचंड प्रचंड अभ्यासाने, सरावाने, खडतर खडतर मेहनतीने गाठा यशाचे शिखर अलंकारांनो. खडतर खडतर मेहनतीने गाठा यशाचे शिखर अलंकारांनो, गाठा यशाचे शिखर अलंकारांनो. विद्यार्थ्यांनो, माझ्या तुम्ही पाखरांनो, रत्नांनो, कारंजांनो, हिंमत नका हारू, जिद्द नका सोडू, खचून नका जाऊ, भयभीत नका होऊ. हिंमत नका हारू, जिद्द नका सोडू, खचून नका जाऊ, भयभीत नका होऊ, गोंधळू नका जाऊ कोण्याही कारणाने, भांडण कर कर नका करू. संघर्ष संघर्ष करा, संघर्ष करा विद्यार्थ्यांनो, संघर्ष संघर्ष करा, संघर्ष करा विद्यार्थ्यांनो. विद्यार्थ्यांनो, माझ्या तुम्ही पाखरांनो, रत्नांनो, कारंजांनो, माया दया ठेवा, प्रेम ठेवा, मन सुंदर विचार सुंदर ठेवा. माया दया ठेवा, प्रेम ठेवा, मन सुंदर विचार सुंदर ठेवा. भांडण तंटा तिरस्कार याची राख करा, भेदभाव असमानता याची राख रांगोळी करा. करा करा चांगला सुंदर सुंदर विचार करा, करा करा दणदणीत अभ्यास करा, करा करा चांगला सुंदर सुंदर विचार करा, करा करा दणदणीत अभ्यास करा. अलंकारांनो, पाखरांनो, अलंकारांनो, पाखरांनो, विद्यार्थ्यांनो, माझ्या तुम्ही पाखरांनो, रत्नांनो, कारंजांनो, रत्नांनो, कारंजांनो, नका हताश नाराज होऊ, नका संकोच करू. आई वडील शिक्षकांचा, चांगल्या माणसाचा राग नका धरू. नका हताश नाराज होऊ, संकोच नका करू. आई वडील शिक्षकांचा, चांगल्या माणसाचा राग नका धरू. धीर धैर्य नका खचू. हिमतीने धाडसाने धैर्याने कठोर कठोर परिश्रमाने या संपादन करू. स्वप्न तुमचे आईवडिलांचे दणदणीत पूर्ण करू. रत्नांनो अरे माझ्या पाखरांनो, रत्नांनो अरे माझ्या पाखरांनो, विद्यार्थ्यांनो विद्यार्थ्यांनो माझ्या तुम्ही पाखरांनो, रत्नांनो कारंजांनो, रत्नांनो कारंजांनो. संकटे येतच असतात, अडचणी येतच असतात, संकटे येतच असतात, अडचणी येतच असतात, समस्या समस्या अडथळे अडथळे येतच असतात. म्हणून म्हणून नका घाबरू, नका पळू, ताण नका घेऊ, राग राग नका करू. संकटे अडचणी समस्या दुःखाचा धैर्याने निकराने सामना करू. ताण नका घेऊ, राग राग नका करू. संकटे अडचणी समस्या दुःखाचा निकारण धैर्याने सामना करू, निकारण धैर्याने सामना करू. भारतीय तुम्ही वीरांनो, भारतीय तुम्ही वीरांनो, विद्यार्थ्यांनो विद्यार्थ्यांनो माझ्या तुम्ही पाखरांनो, रत्नांनो कारंजांनो, रत्नांनो कारंजांनो. जीवन तुमचे तुम्ही सुधारा, प्रवास तुमचा तुम्ही पूर्ण करा. जीवन तुमचे तुम्ही सुधारा, प्रवास तुमचा तुम्ही पूर्ण करा. नका तक्रार करू, नका गाऱ्हाणी गाऊ, कर कर कुरकुर किरकिर नका करू. एकदा गेली वेळ तर पुन्हा येत नाही, म्हणून नका नका हे विसरू. दूरदृष्टी जाणीव भान ठेवा माझ्या विद्यार्थ्यांनो, सुंदर सुंदर अलंकारांनो. दूरदृष्टी जाणीव भान ठेवा माझ्या विद्यार्थ्यांनो, सुंदर सुंदर अलंकारांनो. विद्यार्थ्यांनो माझ्या तुम्ही पाखरांनो, विद्यार्थ्यांनो माझ्या तुम्ही पाखरांनो, रत्नांनो कारंजांनो, रत्नांनो कारंजांनो. मनातून आवडीने गोडीने अभ्यास करा, जिद्दीने चिकाटीने आत्मविश्वासाने दणदणीत अभ्यास करा. मनातून आवडीने गोडीने अभ्यास करा, जिद्दीने चिकाटीने आत्मविश्वासाने दणदणीत अभ्यास करा. प्रेरणेने जोमाने उत्साहाने हसत खेळत प्रसन्नतेने अभ्यास करा. कसून कसून अभ्यास करा रत्नांनो, कसून कसून अभ्यास करा रत्नांनो. विद्यार्थ्यांनो माझ्या तुम्ही पाखरांनो, रत्नांनो कारंजांनो, प्रयत्नांची पराकाष्ठा करून, कठोर कठोर श्रम परिश्रम करून, प्रयत्नांची पराकाष्ठा करून, कठोर कठोर श्रम परिश्रम करून, स्वतःवरती प्रगल्भ विश्वास ठेवून दणदणीत अभ्यास करा. शुद्ध मनाने, पवित्र मनाने देवाचे नामस्मरण करा. नक्कीच नक्कीच ध्येय तुमचे, स्वप्न तुमचे पूर्ण होईल भारतीय वीरांनो. नक्कीच नक्कीच ध्येय तुमचे, स्वप्न तुमचे पूर्ण होईल भारतीय वीरांनो, पूर्ण होईल भारतीय वीरांनो. विद्यार्थ्यांनो, म्हणजे तुम्ही पाखरांनो, रत्नांनो, कारंजांनो, तुम्ही तुम्ही भारतीय हिऱ्यांनो, कठोर परिश्रमाने, भरगच्च विश्वासाने, जिद्दीने, आवडीने स्वप्न तुमचे, ध्येय तुमचे पूर्ण करा तेजस्वी ताऱ्यांनो. कठोर परिश्रमाने, भरगच्च विश्वासाने, जिद्दीने, आवडीने स्वप्न तुमचे, ध्येय तुमचे पूर्ण करा तेजस्वी ताऱ्यांनो. विद्यार्थ्यांनो, म्हणजे तुम्ही पाखरांनो, रत्नांनो, कारंजांनो. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.